नमस्कार. बडोदे शहरातील एक लेखिका मनिषा डोंगरे यांच्या लेखणीतून उतरलेली एक लघुकथा. मी राजीव जोशी या लघुकथेचं अभिवाचन करतोय. ऐका तर. 2 वर्ष झाली होती अजितला जाऊन. 40 वर्षांच्या सहजीवनाचा आधार अचानक निखळून पडला आणि शुभाच्या आयुष्यात एक खोल निशब्द पोकळी तयार झाली. दिवस कसेबसे सरत होते, पण रात्री रात्री तर काळोख जणू तिच्या उशाशी बसून राहायचा. मुलं आपापल्या संसारात गुंतलेली होती. आई आहे हे त्यांना माहीत होतं, पण आईचं एकटेपण त्यांच्या दिनक्रमात कुठंच बसत नव्हतं. शुभा मात्र प्रत्येक पहाट नव्या वेदनेसोबत स्वीकारत होती. अशाच एका लग्न समारंभात मंदार तिच्या आयुष्यात आला. कोणतंही नाट्य नाही, कोणतीही अपेक्षा नाही, फक्त सहज ओळख. एका शहरात राहणं, एखादी भेट, मग दुसरी, आणि नकळत संवादाचा ओलावा वाढत गेला. वयात अंतर होतं, समाजाच्या चौकटी होत्या, पण बोलायला कोणताही विषय वर्ज्य नव्हता. हसणं, आठवण काढणं, शांत ऐकणं या सगळ्यातून एक अनामिक नातं आकार घेत होतं. मैत्री म्हणावी इतकी साधी नव्हती आणि प्रेम म्हणावं इतकं धाडसीही नव्हतं. ती होती एकमेकांची गरज, हळू, संयत आणि सन्मानानं जपलेली. मंदारला परदेशात कामाची संधी मिळाली तेव्हा त्याच्या डोळ्यात स्वप्न होती, पण मन मात्र शुभाकडे अडकलं होतं. उंच भरारी घ्यायची होती, पण पाय जणू जमिनीत रुतले होते. शुभा मात्र अगदी शांत होती. स्वतःच्या संभाव्य एकटेपणाकडे पाठ फिरवून ती त्याला धीर देत होती आणि ती त्याला म्हणत होती, जा, तू जा, तुझं आकाश तुला हाक देत आहे. प्रेमाची खरी पराकाष्ठा कदाचित हीच असावी, स्वतःच्या वेदनेपेक्षा दुसऱ्याच्या यशाला मोठं मानणं.
4 वर्ष व्हिडिओ कॉल्स, वचनं आणि प्रतीक्षेत निघून गेली. मग तो परत आला शुभाला भेटायला, तिला सोबत न्यायला. त्याने लग्नाचा प्रस्ताव ठेवला तेव्हा तिच्या होकारात शंका नव्हती, फक्त कृतज्ञतेचं समाधान होतं. मुलांना विश्वासानं सांगितलं आणि त्यांनीही समजूतदारपणे होकार दिला. ती विधवा होती, पण आयुष्य संपलेलं नव्हतं. तिनं एक पाऊल उचललं ते दुःखाच्या राखेतून पुन्हा उभं राहण्यासाठी. आणि पाहता पाहता दोघंही नव्या संसाराकडे उडून गेले. काही कथा अशाच संपतात, हसऱ्या शेवटानं. छान छान मनीषाताई, अगदी सुंदर विचार मांडला तुम्ही. रसिक हो, तुम्हाला ही लघुकथा कशी वाटली आणि या लघुकथेचं सादरीकरण तुम्हाला आवडलं की नाही हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.